kppatil chairman असलेल्या बिद्री कारखान्याची झडती अ, क- करण्यात आलेली आहे. कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पाची Pune विभागीय राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं रात्रीपासनं सकाळपर्यंत झडती घेण्यात आली. अ, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंधरा जणांच्या पथकाकडनं ही झडती घेण्यात आली आहे. इथेनॉल प्रकल्पाबाबतच्या कागदपत्रांची सुद्धा छाननी केल्याची माहिती समोर येते. kppatil मविआच्या वाटेवरती असल्याच्या चर्चा आहे आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. शेखर पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अ, शेखर, kppatil हे मविआच्या वाटेवरती असल्याच्या चर्चा एकीकडे आणि दुसरीकडे आज झालेली कारखान्याची झडती.
गुरु, अगदी बरोबर आहे. एकीकडं kppatil जे आहेत ते महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत की काय अशा पद्धतीची चर्चा सगळीकडे आहे. कारण दोन दिवसांपूर्वीच शाहू छत्रपती महाराज जे आहेत ते निवडणूक जिंकल्यानंतर राधानगरी भुदरगड दौऱ्यावरती होते, त्यावेळी देखील त्यांनी स्वागत कमान भव्य अशा पद्धतीची तिथं उभारली होती kppatilांनी.
बर
त्यानंतर आजची ही कारवाई देखील आपण पाहताय. खरं तर kppatil ज्या कारखान्यावरती चेअरमन आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून kppatilांची ज्या कारखान्यावर सत्ता आहे त्या बिद्री कारखान्याची खरं तर ही झडती करण्यात आलेली आहे.
हम्म
इथेनॉल प्रकल्प कारखान्यात आहे, त्यात इथेनॉल प्रकल्पातील जी माहिती आहे ती माहिती जी आहे ती Pune विभागीय राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. काल रात्री अकरा वाजल्यापासून सकाळी आठ वाजेपर्यंत ही झडती जी आहे ती या ठिकाणी सुरू होती. त्यामध्ये विविध कागदपत्र देखील इथेनॉल प्रकल्पाबाबतची तपासण्यात आल्याची माहिती देखील मिळते. गेल्या काही दिवसांपासून खरं तर याच बिद्री सहकारी साखर कारखान्याचे लेखापरीक्षणाचा देखील मुद्दा जो आहे तो उपस्थित करण्यात आला होता. त्या दृष्टीने देखील जी आहे ती चौकशी करण्याची मागणी केली होती. मात्र आता ही कारवाई जी आहे ती मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या काही पदाधिकाऱ्यांनी पंधरा जणांच्या पथकाकडून खरं तर करण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे नक्कीच अद्याप या संदर्भात अधिकृत माहिती देखील मिळाली नसली तरी कारखाना प्रशासनाकडून आता नेमकी याबाबतची काय माहिती येते हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
हम्म
गुरु.
अर्थात धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.